हे जग अविनाशी आहे काय? जगाला विनाश असल्यामुळे त्यापासून दुःख निर्मिती होते. जे नष्ट होते, नाश पावते ते अशाश्वत होय. प्रत्येक दृश्य वस्तूत बदल होत असतो, तिच्यात विकार निर्माण होतात, क्षीणता येते. बदल होणे, विकारोत्पत्ती व झीज हा दृश्य जगाचा स्वभाव आहे आणि हाच नाश होय. जगतामध्ये शाश्वत असे काहीही नसल्याने त्यापासून आनंदप्राप्ती कशी होणार? आपल्या मूळ स्वरूपात असलेला आनंद प्राप्त करून घ्यावयाचा असल्यास प्रथम आपल्या चित्ताची एकाग्रता झाली पाहिजे. बाह्य अशा नानाविध पदार्थांच्या मागे धावणारे व त्या पदार्थातच आनंद आहे.